इंदापूर तालुक्यातील इंदापूर शहरामध्ये महायुतीच्या उमेदवार सुमित्रा पवार यांच्या प्रचार करण्यासाठी चक्क महिलांना हजेरी देऊन बोलवण्यात आले, परंतु प्रत्यक्षात हजेरी दिली नाही. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेली निवडणूक म्हणजे बारामती लोकसभा. ननंद भावजई यांच्यातील निवडणूक दिवसेंदिवस चुरशीची होत असून बारामती लोकसभा मतदारसंघात सध्याला सुप्रियाताई की सुनेत्रा वहिनी अशीच चर्चा रंगू लागली आहे. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी चक्क महिलांना हजेरी देऊन बोलवण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. सकाळी 7 ते 12पर्यंत 700 रुपये हजेरी ठरवून या महिलांना फसवून या ठिकाणी प्रचार करण्यासाठी भाग पाडले. दिवसभर प्रचार केल्यानंतर या महिलांच्या हातावर तुरी देऊन फसवून केल्याचे समोर आले आहे. तर दुसरीकडे या महिला आपण पैसे घेऊन
आणि एका गाडीला 3,500 रुपये, ती बी फक्त 2 वाजेपर्यंत. आता त्यांनी आम्हाला 8 वाजेपर्यंत सतावले, आता 9 वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती. राष्ट्रवादी काँग्रेस.
कुठल्या गावचे तुम्ही?
घरी नाही गेलो तर आम्हाला आमचे पती घरात घेतील का या चिंतेने व्याकुळ होऊन रडताना दिसत आहेत. गेल्या अनेक दिवसापासून इंदापूर शहरामध्ये पैशाची उधळण, पैशाचा बाजार चालू आहे. बारामतीवरून इंदापूरला येणाऱ्या शेटजीच्या गाडीमध्ये रोज लाखो रुपयांची रोकड इंदापूर शहरात येत असल्याची जनतेत चर्चा आहे. या महिलांची झालेली फसवणूक व यांच्यावर झालेला अन्याय हेच सिद्ध करतो की सुप्रिया सुळे यांचे पारडे जड असून सुनेत्रा पवार यांचा पराजय निश्चित मानला जातोय. तर लाखो रुपयांची उधळण करणाऱ्या शेटजीच्या गाडीची चौकशी होणार का? या महिलांना न्याय मिळणार का? पैशाच्या जीवावर मत विकत घेऊ पाहणाऱ्या शेटजी दिवाणजीवर गुन्हा दाखल होणार का? अशीच चर्चा आता जनतेत रंगू लागली आहे. दुसरीकडे मात्र सर्वसामान्य जनता सुप्रियाताई सुळे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे असून आता ही निवडणूक जनतेने हातात घेतल्याचे बोलले जात आहे.
पैसे आणायला गेल्या तुला रेट कुठे गेल्यात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागला. घरनं फोन यायला लागला.
2 मिनिट.
राखेचा डबा वरून गेले.
सिद्धार्थला माझा बूम घेऊन यायला लावला, माझा बूम घेऊन यायला. हे पहा, इथं एक महिला रडत आहे. सकाळपासून ह्यांना या ठिकाणी राष्ट्रवादीच्या इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत. बऱ्याचशे गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इथं एक आजी आहे, आजी रडत आहे. ते सकाळपासून जेवलेलं नाही. इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही.
त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गा मस्जिद चौकामध्ये. आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही. ह्या माणसाला कुणी इथं आणलंय, या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं? हा माणूस एकही शब्द बोलत नाही. हा इंदापूरमध्ये इतका संताप येणारजनक असा प्रकार घडत आहे, तरीही हा माणूस गप्प बसलेला आहे. तुम्हाला कुणी आणायला लावलं ह्या महिलांना? बोला, काय तर उत्तर द्या.
रे ए, काय झालंय ड्रायव्हर, काय झालंय? ए बायांनो, काय झालंय? काय झालंय? ए, थांबा थांबा. कवापासून आलाय तुम्ही? कवापासून आलाय तुम्ही? हा, काय झालंय?
पैसे आम्हाला मिळाले नाही तर.
बर, आता करायचं काय?
आम्हाला पाहिजे.
बर, कुणाचा प्रचार करा आलाय? कुणाचा प्रचार करा आलाय? बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.